हॅलो शोभा. आपला सेशन आत्ता बंद होता, मला माहीत नाही कारण माझ्या घरात इंटरनेट नाही आहे, तर मोबाईलच्या इंटरनेटवरच चालू आहे. पण मी म्हटलं ट्राय अगेन, तर ते ट्राय केलं आणि वर्क झालं. सो जोपर्यंत शोभा आपल्या इतर मैत्रिणी जॉईन होत आहेत तोपर्यंत मी जरा एकदा सांगते की चॅनेलवर स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, नंतर ट्रॅव्हलचे आहेत आणि क- आणि कसले बरं आहेत मेन साड्यांचे आहेत, पण ते सगळे तुम्हाला प्लेलिस्टमध्येच बघायला मिळतील. हॅलो मानसी. प्लेलिस्ट बघितलीत तर मिळतील, कारण जर तुम्ही नुसतं सर्च केलं Pradnya Joshi तर तुम्हाला एक्झॅक्टली हवे ते व्हिडिओ मिळणार नाहीत. पण हाय मी म्हटलं मानसी हॅलो असं मी लगेच म्हटलं. मी आता बाकीच्या याची वाट बघतीये, म्हणजे मग आपण गप्पा मारायला सुरुवात करू. हा पूर्णपणे बायकांच्या गप्पांचा चॅनेल आहे, ज्यांना असं वाटतं की गप्पा मारणं आवश्यक आहे. तू ब घर बदलले? हो, मी घर बदललंय. मी आता माझ्या आईवडिलांच्या घरी आली आहे राहायला. वर्षा कुलकर्णी हॅलो. सो मी हा एक असा शोधला आहे कॉर्नर हॉलमधला की जेणेकरून मी इथे बसू शकते आणि योगेश म्हणजे बेडरूममध्ये झोपू शकतो पहिल्यांदा काही दिवस. हो, अगदी हार्ट ऑफ the सिटीमध्ये आहे माझं घर आत्ता, त्यामुळे खूप मज्जा येते. आम्हाला जर काही आणायचं असलं तर आम्ही डायरेक्ट चितायांकडे डेक्कनला जाऊ शकतो किंवा कुठेही असं फटाफट जाता येतं. येस अश्विनी, मला ते ड्रायक्लिनर्स आज योगेशनी स्कूटरवर जाऊन शोधलं. काल आम्ही स्कूटर पण घेऊन आलो. आमच्या लक्षात आलं सिटीत राहणं इतकं स्वस्त आहे, इतकं स्वस्त आहे ना, कारण एक तर घर घरामध्ये काही तामझाम असायची गरज नाही, असे काही डिझायनर गोष्टी असायलाच पाहिजेत असं काही नाही. एक सोफा असला तर उत्तम, नाही तर एक दिवाण ठेवला आणि दोन खुर्च्या ठेवल्या तरी चालतं. नो तामझाम इन सिटी असं चालू शकतं, कारण सिटीतलं कल्चरच वेगळं आहे. आणि ओटा बिटा असं सगळं काही जास्त बघायची गरज नाही. माझ्याकडे लिमिटेडच भांडी आहेत. हॅलो मंजुषा, हॅलो अश्विनी. तर मला काही ते चिंता नसते की ते काही खराब होतं आहे का, डाग पडतायत का, हळदीचे डाग पडतायत का, काही भानगड नाही. घर सगळं चकचकीतच राहिलं पाहिजे अशी काही भानगड नाही. प्लस भांडी कमी असल्यामुळे मी दिवसातनं तीनदा ती घासते. आत्ता घासली, बरीच भांडी घासली, आता एक दोन तीन राहिली आहेत, पण आता मी ती घासणार नाही कारण मला कंटाळा आला आहे. पण मोस्टली मी भांडी घासून ठेवली आहेत. आणि हो, गणपतीमध्ये मी खरं तर एन्जॉय करेन, पण नाही, इथे खूप त्रास होतो गणपतीत, कारण सणाच्या वेळेला सिटीमध्ये खूप त्रास होतो, कारण ते म्युझिक लावतात. आणि मी नवी पेठमध्ये राहत असल्यामुळे म्युझिक लावत असल्यामुळे ते आणि वेड्यासारख्या व्हॉल्यूमवर लावत असल्यामुळे कानठळ्या बसतात आणि अगदी आजारी पडायची वेळ होईल असं होतं. मला खूप शांततेची सवय आहे, कारण माझ्या आजूबाजूला प्रचंड शांतता आहे. तिकडे माणसं बघायला मिळत नाहीत, म्हणजे माझ्या घरातनं माणसं नाही दिसत. त्यामुळे मला सवय शांतपणाची आहे आणि इथे मला छान वाटतं की माझ्या या मी हॉलमध्ये बसली आहे, तर हॉल आणि तिथे लगेच किचन आहे आणि डायनिंग रूम आहे आणि इकडे एक फ्रेंच विंडो आहे. त्या विंडोतनं बाहेर बघितलं की मला लोकं दिसतात रस्त्यावरची वगैरे. सो अशी चहल पहल आणि हे आहे. तर योगेशला तर भीतीच वाटते की मला आता इथेच आवडायला लागलं की काय, पण मला आवडतं इथे because the flat is modern but it's in the heart of the city. आणि चितायांकडे जाऊन आम्ही दूध दही आणू शकतो, इतकी मस्त मज्जा आहे. काल आम्ही डेक्कनवरनंच भाजी आणली आणि मस्त वाटलं मला काल आणायला. तर येस, ही काय विचारते की डिशवॉशर आहे ना? अगं माझ्याकडे डिशवॉशर आहे, पण माझा डिशवॉशर, माझा वॉशिंग डिशवॉशर, अव्हन आणि मायक्रोवेव्ह तिन्ही बिल्ट इन आहे. बिल्ट इन म्हणजे त्या किचनच्या युनिटमध्येच तो जोडलेला असतो. त्यामुळे तो मला किचन, घर विकलं तर किचन पण विकलं ना, त्यामुळे ते सगळं त्याच्याबरोबरच गेलं. तर आता मला नवीन घरामध्ये नवीन सगळं बनवावं लागणार आहे. तर मी ते बघून आली आहे, कारण मला आता फॅशनेबल किचन करायचं म्हणलं तर ते बिल्ट इन आयटम्सच घ्यावे लागतात, तरच ते छान दिसतं किचन. त्यामुळे आता परत घ्यायचं आहे, पण ते घ्यायला अजून वेळ आहे. दिवाळी, आपलं गणपती झाले वगैरे त्याच्यानंतर घ्यायचं आहे ते सगळं, म्हणजे ते पितृपंधरवडा वगैरे संपला की त्याच्यानंतर. तर त्यामुळे माझ्याकडे इथे डिशवॉशर नाही आहे आणि इथे आम्ही काही लावून घेणार नाही, कारण हे घर काय म्हणजे आम्ही राहणार राहणारातलं घर नाही, तर खिळे पण नाही आम्ही ठोकत, ठोकणार नाही होत म्हणजे, नाहीतर मी मी फ्रेम्स वगैरे लावल्या असत्या घरात वगैरे. पण I am here just for six to eight months ना, तर कशाला. पण I am enjoying it, म्हणजे मला अजिबात दुःख होत नाही. मी तुम्हाला काल सांगितलं ना, माझ्या हॉलचे, माझ्या बेडरूमला हे पडदे होते जुने, हं, दोन हजार दहामध्ये असे पडदे होते बेडरूमचे. सो हे पडदे मी आता हॉलला लावलेत, पण हे पडदे मी ठेवून दिले ते बहिणीच्या फ्लॅटमध्ये, तर ते मला काढता आले. तसंच बेडरूममध्ये बेडरूममध्ये पण मी माझ्या घरात ना सगळ्या एकाच रंगाचे पडदे लावले होते, तर ते खूप होते, म्हणजे जवळ पंधरा वीसच्या वर जास्तच होते, तर ते बाकीचे फाटले विरले म्हणून टाकून दिले, कारण ते पण मी दहा बारा वर्ष वापरले. पण हे पडदे मी काही चांगले चांगले ठेवले होते, तर ते बरोबर या घरात उपयोगी पडले. तर त्या सहा पडद्यांपैकी, म्हणजे जे बिस्किट कलरचे मी तुम्हाला मधनं मधनं आधीच्या लाईव्ह सेशनमध्ये दाखवले आहेत, तर त्या बिस्किट कलरच्या पडद्यांमध्ये एका पडद्याला रिंग नव्हत्या, तर आम्हाला इथे कळेच ना कुठून आणायच्या. शेवटी माझा नवरा काल स्कूटर आणायला गेला तर तेव्हा घेऊन आला तिकडून रिंग्स. आता उद्या आम्ही तो पडदा लावू.
सुख आहे सिटीत. येस. अश्विनी मोडक म्हणते सिटीमध्ये राहायचे तर काही सोयी काही गैरसोयी असतात. सणावारी इकडे खूप दंगा असतो. ॲक्च्युली खरं आहे. आउटसाईडला या गोष्टींचा पट्टा पत्ता लागत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, इथे म्हणजे खूप म्हणजे आवाज म्हणजे कानठळ्या बसतील एवढा आवाज करतात. म्हणजे त्यांना काही ते पोलिसांना वगैरे पण घाबरत नाहीत. त्यामुळे खूप आवाज, खूप आवाज म्हणजे काही अर्थच नाही. पण अदरवाईज एरवी मला एन्जॉय करते, कारण मला इथे रिक्षा दोन मिनिटावर मिळते. रिक्षेचं भाडं पण किती पंचवीस तीस रुपयाच्या वर जात नाही. तर मला कार काढाशीच वाटत नाही, कारण नाही म्हटलं तरी सिटीमध्ये कार पार्क असतात, ती जरा अशी टिंग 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 असतात, ती मला एवढी झेपत नाहीत. स्नेहल देशपांडे, गुड इव्हिनिंग काकू. येस. नाही, आमची तीन कार पार्किंग आहेत, पण त्याच्यातही एका कार पार्किंगमध्ये इश्यू आहे आमच्या. दोन कार पार्किंग आमची नीट आहेत, आम्ही विकत घेतली आहेत. म्हणजे एक बिल्डरने दिलं तर आम्ही दोन विकत घेतली, पण एकामध्ये ना युटिलिटी डक्ट येत आहे. तर आता मी त्याला सांगते की युटिलिटी डक्ट असेल तर मग आम्ही त्याच्यावर कार कशी लावणार, कारण लोकांना त्या तिथे हवं असेल, जर उघडायचं असेल तर आमची कार असेल आणि आम्ही गावाला गेलो आहे तर मग काय होणार असं. तरी पण आमची दोन पार्किंग आहेत, त्यामुळे तेवढा इश्यू नाही आहे आम्हाला, कारचा इश्यू नाही आहे. पण असा प्रॉब्लेम आहे की ते मला माझी मोठी कार इकडे आणायचा भीती वाटते, कारण ते युटिलिटी डक्टचा इश्यू अजून आमचा सॉर्ट आउट नाही झालेला. आणि माझं तिकडे पार्किंग आहेतच ना, त्यामुळे मग मी तिकडेच ठेवली आहे माझी कार. मंडईत भाज्या आणायला मजा वेगळीच आहे. हो, मंडईत ना, पण मंडई चालू झाली का आता? मला माहीत नाही की तिकडे ते मेट्रोचं काम चालू होतं तर ती चालू झाली का नाही. मंडईत झाली तर मग मी आता मंडईमध्येच जाईन, मस्त आळू बिळू घेऊन येता येईल, मग आळूच्या वड्या वगैरे करता येतील नाही का. आणि ना इथे काय मला दुसरं काही काम नाही आहे ना, कोणाशी गप्पा मारायच्या नसतात, काही नाही. सो आज मी पालकाचे पराठे केले मस्तपैकी. चालू आहे का योगेश? मंडई चालू आहे, आपण जाऊया मंडईत भाजी आणायला, मजा येईल. आणि आम्ही नऊला गेलो तरी चालू शकतं, अगदी सातलाच जायला पाहिजे काही नाही. अगं अश्विनी, तुला एवढं सगळं इकडचं कसं काय माहिती आहे? ओ, मंडई चालू आहे. Great news Snehal Deshpande, Ashwini Modak आणि मानसी. अरे वा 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 वा, मग मी मंडईत जाऊनच घेऊन येईन, मला तर खूप आवडेल मंडईतली छोटी छोटी वांगी, काटेरी. आ सो आज ना मी पालक डेक्कनवरनं आणला, पण डेक्कनपेक्षा डेक्कनला सगळं महाग आहे दहा दहा रुपयांनी, मग मंडईत गेलेलं बरं. आम्हाला इकडून जवळ आहे, एस पीच्या मागून जाऊन. अगं माझं माहेर नवी पेठमध्येच होते. ओ ओके अश्विनी, आपण आधी भेटलोय का गं लहानपणी? मला जरा डाऊट आहे की आपण व्हॉट्सअपवर भेट बोलूया जरा. तू कुठे राहायचीस नवी पेठमध्ये ते मला जरा कळू दे.
रुक्मिणी लोकरे, मंडई एक नंबर. येस, मंडईतनं आलं, लसूण, मिरच्या, कोथिंबीर किती आणि कितीतरी गोष्टी मिळतात. तर ते आहे. तर आज मी ना पालकाचे पराठे केले. नेहरू चौकात पण भाजी मिळते. नेहरू चौक कुठे आहे मला नाही माहिती. भेटूयात आपण लवकरच. येस येस येस, भेटूया भेटूया. तर नेहरू चौक मला माहीत नाही, म्हणजे तुम्ही दुसरा रेफरन्स द्या मग मला कळेल, पण नेहरू चौक म्हणजे काय ते मला माहीत नाही. तर मी काय सांगत होते, आज ना मी पालक आणला होता काल डेक्कनवरनं. नाही, हा माझ्या त्या औंधमधल्या घरातनं आम्ही आणला होता पालक. तर त्या पालकातले थोडेसे पालकाचे पत्ते घेतले, म्हणजे एवढे एवढे असे मुठ्ठीभर, एवढे एवढे जाड, आणि मग त्याच्यामध्ये फक्त एक कप हे घातलं. मंडईजवळ नेहरू चौक आहे का? बरं. एकच कप कणिक घातली. आणि ऑफकोर्स स्वाती गोसावी, हाय सपना, स्वाती सपना एकाच वेळेला येतात. नेहरू चौकात सकाळी लवकर जावे लागते, मंडईच्या पुढे आहे नेहरू चौक. बर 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 बर. मला मंडईत जायचा एकच फायदा वाटतो की एक तर खूप सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात, काटेरी वांगी मिळतात मुख्य म्हणजे, आणि विड्याची पानं पण तिकडे मिळतात. तर ते मला जरा आवडेल जायला. आता मी जाईन म्हणजे तिथे जेव्हा मला वेळ होईल तेव्हा मी नक्की तिकडे जाईन. असं आहे. Sapna Kande, all lovely pretty women hi म्हणतीये सपना, thank you. अगं विमेन आम्हाला परवा मुली म्हणत होतीस, आता विमेन म्हणतीयस, नक्की ठरव आम्ही कोण आहोत. हॅपी फ्रेंडशिप, हां राईट राईट राईट, आज फ्रेंडशिप डे नाही का? सो तुम्हाला सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा, आणि अशीच आपली फ्रेंडशिप वाढू देत आणि वर्षानुवर्ष चालू देत, की ज्याच्यामुळे संध्याकाळ झाली की आपल्याला वाटेल की हां मैत्रिणींशी भेटून गप्पा मारल्या पाहिजेत. रुक्मिणी लोखरे, हल्ली ती एक जण येत नाही, कोण बरं ती सानूने का काय, आरती सानूने का काय, मला आठवत नाही तिचं नाव. पालक पराठे कसे बनवले, हां तेच सांगते सांगते. तर ना मी एरवी काय करते, एक कप जर पालक असेल म्हणजे पालकाची पानं चांगली अशी मुठीत भरून घेतली, खूप घेतली आणि खूप घेतली म्हणजे, आणि एकच कप त्यात कणिक घातली, कारण मला माहिती आहे की आम्हाला दोघांना दोन वेळेला एक कप कणिक लागते मेजरिंग कपनी, पण मी विचार केला की एका वेळेला खायला असलं तरी चालेल म्हणून मी एकच कप घातली. तर बेसिकली जितकं पानं तुम्ही जास्त घालाल ना तितके पराठे मऊ होतात. आणि दुसरं म्हणजे पालक कधी कधी आपण मिक्सरमधनं काढून घेतो वगैरे, तर तसं न करता पालकाचे चक्क चिरून असे कागद म्हणजे हे करायचं काय, शनिपार पाशी पण पालेभाज्या खूप छान मिळतात. लाल मुळा, हा बरोबर आहे, लाल मुळा, सॅलड छान मिळतं. पण तुम्हाला मैत्रिणींनो खरंच सांगते, अश्विनी मोडक ही अत्यंत सुगरण आहे, अन्नपूर्णा आहे ती. त्यामुळे ज्या कोणाला तिच्याकडनं ऑर्डर करायचं असेल आता श्रावणात किंवा नंतरही तुम्हाला कधी maharashtrian पद्धतीचं खास टिपिकल अतिशय सात्विक पण तरी अतिशय टेस्टी जेवण हवं असेल ना, तर मी अश्विनीची फॅन झालेली. इतकं सुरेख करते ना ती. आणि मी म्हणते म्हणजे तुम्ही बघा, कारण मी फार चिकित्सक आहे, त्यामुळे अश्विनीकडनं तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. तुम्ही मला सांगितलं व्हॉट्सअपवर तर मी तुम्हाला तिचा मेसेज नंबर देईन, कारण मी सोशल मीडियावर आत्ता नाही टाकत आहे, पण तुम्हाला एकदा टाकलेलं पण आहे तिचं रील, पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की तिच्याकडनं घ्या. मानसी म्हणते माझं पालक पराठाचे पीठ खूप चिवट होते. वीणा गोंध गोंधळी म्हणते मैत्री दिवसाच्या शुभेच्छा का? बर बर बर. सपना काहीतरी केक्स आणि काय काय पाठवतीये, फुलं, केक्स आणि काहीतरी. स्नेहल शनिवार शनिवार जवळचे भाजीवाले महाग दराने विकतात. ओके. पराठे कसे केले ते सांग, रुक्मिणीला पडलंय त्याचंच <laughs> पराठ्याचं. वीणा गोधानी म्हणते शुभेच्छा. Yes yes. एक उकडलेला बटाटा घालायचा पालक किंवा मेथी पराठ्यात की मऊ होतात. बघा हिने स्वातीने टीप दिली आहे की एक उकडलेला बटाटा घाला म्हणजे मग ते मऊ होतात. अश्विनी म्हणते अगं तू खूपच कौतुक करतेस, हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस मला. नाही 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 नाही, खरं सांगते अगं, मला असं नाटकच नाही करतायत, खोटं मला अजिबात बोलता येत नाही, तर मी खरं सांगतेय, म्हणजे खरंच चविष्ट, यात काही वाद नाही. पा तुझं इडली सांबारही उत्कृष्ट होतं आणि पुरणाच्या पोळ्या पण छान. आणि अरे मला तर हे कमीच पडलं तुझं, काय गं कुर्मा, मला असं वाटलं हिने अजून थोडा पाठव, कारण माझ्या नवऱ्याने चांगला घेतला दोन तीन वाट्या आणि मला वाटलं मला तर कमीच राहिला, तर असं इतकं चविष्ट होतं म्हणजे. तर मी ह अजिबात हर नाही, पण खरंच छान आहे. नाही तर मी अशी कोणाला खोटी स्तुती करत नाही, तुम्हाला माहिती आहे की मला जमतच नाही. थोडे दही पण घालायचे पराठेमध्ये, मऊसूत होतात. पण दह्याने काय होतं माहिती आहे का, एक दोन दिवसांनी त्याला आंबट वास यायला लागतो ना आणि फंगस होऊ शकतो असं मला वाटतं. परात केले की नक्की पाठवते. हा नाही अगं नको पाठवू, एवढं काय नाही, मी आपलं सांगितलं की तू खरंच छान करते एवढंच. आता फणस भाजी देते. <laughs> अगं नाही एवढं काय नाही, मी तुझ्याकडनं तर जेवण घेईन जेव्हा माझ्याकडे कधी का हे असेल ना प्रोग्राम काही भाऊबीजेचा वगैरे, तेव्हा मी यावेळेस तुझ्याचकडनं काहीतरी घेईन. मला पण जरा छान वाटेल असं घरगुती आणि चविष्ट खायला. आणि तुझ्या याची मला आता खात्री पटली आहे ना म्हणून. आणि अश्विनीची खासियत काय माहिती का, ती चट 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 उरकते आणि इतकी व्हरायटी करते, कारण ती मला काय काय फोटो पाठवत असते, कुठल्या तरी गुलाबीच वड्या, कुठले तरी अजूनच लाडू आणि काय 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 पाठवते. त्यावरनं मला वाटतं की हे काय, हिला खूपच पदार्थ येतात. दही आणि मीठ हे कॉम्बिनेशन चांगलं नाही का? बरं बरं. आणि मला तरी वाटतं की दह्यामुळे काही दिवसांनी वास येतो त्याला, म्हणजे जर दोन दिवस राहिले चुकून तर. पण मी आज तुम्हाला काय केलं ते सांगते. मी अगदी साधे केले आज. भाजीचं भाजीचं लोणचं खूप मस्त झालं माझं. हो ना, नक्की होणारच, काय प्रश्नच नाही. माझी आई पण करायची बाई, माझ्या आईला खूप हौस होती. मी तिची पट्टीची खाणारी गिराईक होते, त्यामुळे ती खूप करायची. <laughs> फ्लॉवर, नंतर काय घालायची बरं त्यात, गाजर घालायची मला वाटतं. फ्लॉवर, गाजर, मटार असं घालायची आणि भाजीचं लोणचं करायची. आता अजून काय घालायची मला आठवत नाही. आणि एक दुसरं करायची, ते वडिलांना आवडायचं म्हणून करायची, कारल्याचं लोणचं. ते आमच्याकडे आई रेग्युलर करायची आणि आम्ही मस्त खायचो ते. आईकडे असताना माझ्या आमच्या इथल्या काकू तेच म्हणत होत्या, काय गं तू मसाले भात वगैरेच्या जाहिराती करत असते, इथे आईकडे असताना एकतरी काम केलं होतंस का? <laughs> तर इथल्या आमच्या सगळ्या शेजारणी म्हणजे माझ्या जुन्या काकवाच आहेत ना, सो त्यांचं म्हणणं असं आहे की मी आईकडे असताना काही काम केलं नाही आणि आता मारे इकडे तिकडे. पण मी सगळं आजीकडे शिकले. मी आजीवर लग्न झाल्यावर आजीकडे राहत होते चार वर्ष. सो मी तेव्हा नोकरी पण करायचे आणि योगेश तिकडे मणिपूरला होता, त्यामुळे मी आजीच्या हाताखाली सगळं शिकले स्वयंपाक असं. आईकडे तर काही काम नाही केलं. माझी आई बिचारी करत राहायची काम आणि एवढं खायला करायची ना, माझ्या भीतीने करायची बिचारी. रोज संध्याकाळी मला वेगळं लागायचं, आज बटाटवडा, आज कटलेट, आज सांजा, शिरा, काय काय करायची. अगं ती पटवर्धन याच्यात राहते, डहाणूकर बागेत. ते डिसेंबरमध्ये गाजर छान मिळतात तेव्हा करायचे, पण आज माझ्या ऑर्डरला त्यांना तेच लोणचे पाहिजे होते. ते मी केले लोणचे, खूप आवडते. हम्म. भाज्यांचं लोणचं ना. हम्म. तू काय काय हेच घालते का, फ्लॉवर, गाजर वगैरे? कोथरूड डहाणूकर कॉलनी, स्वातीच्या जवळच आहे मग. हम्म. असं स्वाती म्हणतीये. ओके. तर मी काय सांगत होते, तर मी कसे केले ना, तर खूप सारा जास्त पालक घेतला एवढा एवढा, आणि त्याच्यामध्ये एक कपच मेथी हे नाही, आधी मी तो पालक चिरून घेतला, मग त्याच्यात ना थोडंसं मीठ घातलं. मला माहिती होतं की मी एक वाटी हे घालणार आहे घालणार आहे एक मेजरिंग कप कणिक घालणार आहे, म्हणून मी ना अंदाजाने तेवढं मीठ घातलं, हळद घातली. ओवा खरं मी कधी घालत नाही आयुष्यात, पण आज घातला. थोडे तीळ घातले आणि असं ते असं हाताने असं जर पालक असा चुरडला आणि मग त्याच्यामध्ये आलं आणि मिरचीचं मिक्सरमधनं बारीक केलेलं हे घातलं. सुरेखा हाय. वाटण वाटण नाही म्हणत मी, वाटलेली हिरवी मिरची आणि हिरवी मिरची आणि काय घातलं, आलं, ते घातलं. आणि मग थोडीशी साखर बहुतेक घातली का विसरले, आठवत नाही मला. आणि मग चांगलं ते पालक कुस्करून घेतला, त्यात ती एक कप कणिक घातली, मग ते मिक्स.
काय झालं रे योगेश?
मला नाही माहिती.
हेच गेला माझा व्ह्यूज गेला. काय बटन केलं मी मला कळलंच नाही अरे.
येतं मला इथं दिसतंय तुला.
मग माझं नेट हो दिसतंय, पण मला नाही दिसत आहे.
हो, मला दिसतंय इथं. तुझा हात दिसतोय.
अरे म्हणजे ते तिकडे गेलंय.
हा, उलट गेलंय.
हां, चुकून उलटं गेलंय का आता? अजूनही हातच दिसतोय.
हा, आता दिसतंय. आता दिसतंय, हो दिसतंय.
आता मी दिसतेय का?
हो.
अरे पण मला काहीच दिसत नाहीये.
तुला काय दिसायला हवं?
मला मी दिसत नाहीये स्क्रीनवर.
ओके, काहीच बंद. अरे पण मी का दिसतोय?
हां, अरे बापरे, तू दिसतोयस.
परत उलट झालं.
ओ my God. बाप, उलट कसं काय होतंय?
हम्म, आता ठीक आलं.
आलं, पण मला मी दिसत नाहीये, त्याचं काय करू? रिव्हर्स झालाय कॅमेरा असं होतंय का? अरे कशाला तरी हात लागला माझा.
तुझं ऐकू येतंय सगळं.
हां.
तू मैत्रिणीला सांग होल्ड करा टेक्निकल.
नाही, मी परत लॉग इन करते. मैत्रिणींनो, मी परत लॉग इन करतेय, तुम्ही दोन मिनिटं थांबा.